बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण सोळावे. शेजारच्या गावचा शेतकरी, त्याच्या हातात कांद्याच्या पट्टीचं दोनशे रुपये पडले. परिस्थितीनं मजबूर झाला होता, कर्जाचा डोंगर झाला होता. त्यात कांद्यानं वांद केलं. आपलं कर्ज कसं फिटायचं या विचाराच्या अतिताणतणावात तो होता. त्यानं दोनशे रुपयाचं एंड्रीन अतिविषारी औषध पिऊन आपली जीवनयात्रा मार्केट यार्डातच संपवली. त्याच्या मरणाचं आत्महत्येचं कुणालाच सुखदुःख नव्हतं. कृत्रिमरित्या व्यापाऱ्यांना दर पाडले होते. मार्केटमध्ये लिलाव सुरू होतं. व्यापाऱ्यांची गोडावणी भरली जात होती. शेतकऱ्यांची पोती रिती होत होती. अडत्यांची चलती चालू होती. तुकादादाच्या मनात आत्महत्येचे विचार घोळत होते. पण शेजारच्या शेतकऱ्याच्या आत्महत्येनं पेपरवाल्यांचं मंतळं भरलं. सोपाना तुकाला टेम्पोवाल्याचं भाडं द्यायलाही हाती पैसा आला नव्हता. म्हणून गपचिप दुसऱ्या ट्रकमधून गावाकडं पसार झालं. टेम्पोचा ड्रायव्हर मार्केट यार्डातच टेम्पोचं भाडं दिलं नाही म्हणून बोंबलत होता. किती माल उचलला म्हणत व्यापारी एकमेकांच्या हातावर टाळी देत गप्पा दंग होते. तुका मलूल चेहऱ्यानं घरी आला तेव्हा सखूशी काही न बोलता आंघोळीला गेला. तीन चार दिवस आंघोळ नव्हती. अंगावरची कपडं घामानं बळकटली होती. सखूनं दिलेल्या गरम पाण्यानं आंघोळ केल्यावर तुकाला जरा बरं वाटू लागलं. सखूनं दिला चहा पिऊन तुकाला थोडी तरतरी आली. तरीही तुका गप्पच. त्याचा अबोलपणा सखूला बरंच काही सांगून जात होता. सखूनं गरमागरम भाकरी केली, पिठलं केलं आणि तुकाला जेवायला वाढलं. पण तुका दादा अबोलच होता. त्याच्या घशाखाली घास जात नव्हता. कांद्यानं वांद केलंय, कर्जातून सुटका कशी होणार? आपण आपल्या लेकरांना बायकोला कापडाचा चोपाड घेऊ शकत नाही. आपल्या आपल्या जगण्याला अर्थच नाही. जगणं अवघड होऊन बसलंय. मरण सोपं झालंय. एकदाचा शेवट करावा.
घरातील माणसं चार दिवस रडारड करतील, दुःख बाजूला सारून पुन्हा कामधामाला लागतील. अवमानकारक गरिबीत लाचारीनं जगणं नको झालंय आता. असा एकसुरी विचार मनात येऊन डोळ्यांतून येणाऱ्या आसवांचा थेंब ताटातल्या भाकरीवर पडला. हे सखूच्या नजरेतून सुटलं नाही. सकू तुकाला समजावणीच्या सुरात म्हणाली, तुम्हीही गड्यासारखं गडी हाय हे विसरू नका. कर्जाची हबक खाऊन डोळं गाळत बसू नका. अव आपलं एकट्याचंच नुकसान झालंय होई. आपल्यासारखं कैक शेतकरी बेभरवशाच्या पावसानं हैराण आहेत. तुम्हीच एकट्यानं कष्ट केलंय होई. आम्ही पण राबलोय. आपल्या हाताला यश आलं नाही म्हणायचं. आपल्या कष्टानं पीक चांगलं आलं होतं, पण आपल्या दैवानं आणि देवानं ठोक्या पावसानं हाती काय लागू दिलं नाही. त्यात तुमचा तरी काय दोष हाय? तुम्ही असं डोळं गाळत बसलात तर आम्ही कुणाकडे बघत बसायचं? एक डाव देवाला एक डाव भूताला गेला म्हणायचं. पुन्हा नव्या जोमानं खांद्याला खांदा लावून झुंजत राहायचं. जे नशिबात हाय ते आपलं म्हणायचं. दराचं पावसा पाण्याचं काय आपल्या हातातलं हाय वय? सगळंच हाती लागलं असतं तर शेतकरी झोपड्यात कशाला राहत्याल? चांगल्या माड्यावर माड्या बांधल्या असत्या की. हे बघा धनी, पोटापुरतं खायला येतंय. उगं डोक्यात राग घालून बसू नका. उद्यापासनं जोमानं कामाला लागूया. समाधानानं जेवा जेवा. घरात कधी काय हाय नाहाय म्हणून आम्ही तुम्हाला तंडत बसलूया काय? बाय माणूस असून आम्ही धीर सोडत नाही. तुम्ही जेवताना डोळं गाळत बसलाय. तुम्ही अन्नदाता हाय, अन्नदेवतेला रुष्ट करू नका. कांद्याला दर मिळाला नाही म्हणून हातपाय गाळू नका. मनानं खचू नका. एवढं माझं ऐका म्हणत सकून आणखी एक भाकरी तुकाच्या ताटात वाढली. नव्या निर्धारानं सकूच्या बोलण्यानं तुकाला जगण्याची नवी उमेद आली. गहू टोकन पद्धतीनं केला तर सरीवर मका गेले. पाच सहा वाप खाण्यापुरता लसूण केला. वांगी दोडकं पाटी पाटी निघत होतं. दहा पाच किलो विकून आलेल्या पैशातून किराणा मालच भागत होतं. उसनवार कोण कुणाला देत घेत नव्हतं. शिलकीत कोण नव्हतं. असणाऱ्याकडे रग्गड होतं, त्यांना समद न मागता मिळत होतं. नसणाऱ्यालाच कोणी पायतानाजवळ उभा करत नव्हतं.
तुकाला सोपानाला पैशाची नड लागल्यावर कोणी होय म्हणत नव्हतं. जो तो काका झाडून मोकळं व्हायचा. चार माणसात तुकाला पत उरली नव्हती. हल्ली हातात पैसा असेल तर पत आणि पत असेल तर प्रतिष्ठा. पैसवाल्याला किंमत हाय. वाम मार्गानं कमावणारं, झूट बोलणारं, राजकारणात वावरणारं, भ्रष्ट मार्गानं माया जमा करणारे यांचा जिकडं तिकडं बोलबाला चाललाय. सत्यानं वागणारा, गरिबीनं गांजलेला, कष्टानं आंबलेला, पोटानं आबाळ झालेला, तरीही निष्ठेनं प्रयत्नपूर्वक माणुसकीला मानवतेला जवळ करून आयुष्याची वाटचाल करणाऱ्या सामान्य गरीब शेतकऱ्याची रया रया झाल्यामुळं त्याला कुठंच सद्भावाची, माणुसकीची, आपुलकीची वागणूक मिळेनाशी झाली आहे. जगाचा पोशिंदा अन्नदाता म्हणून आदर मिळाला नाही तरी चालेल, पण क्षणोक्षणी पावलोपावली होणारा अपमान पचवण्याची, परिस्थितीशी झुंजण्याची, मातीशी इमान बाळगून कष्ट करण्याची जिद्द द्यावी, एवढीच तुकाची माफत अपेक्षा होती. राजा कॉलेजला जात होता, पण पायात अडकावायला पायतान नव्हतं. विजार शर्टावरच तो कॉलेजला जात होता. बाकीची पोरं पोरी राजाच्या अवताराकडे बघून हसायची. तो मुलांच्या ग्रुपमध्ये मिसळत नव्हता. श्रीमंत आईबापाची पोरं पोरी छचोरपणे वागत होती. कॉलेजमध्ये येऊन टाइमपास करीत होती, मज्जा मारीत होती. कॉलेज कॅन्टीनमध्ये ग्रुपने चहापाणी करायचं. राजाला हे असलं चोचलं परवडणारं नव्हतं. राजा मन लावून अभ्यास करायचा. वर्गात प्राध्यापकाचं लेक्चर मन लावून ऐकायचा. वेळच्या वेळी नोट्स काढायचा. आपल्यासारख्याच परिस्थितीनं गांजल्या मुलाशी दोस्ती करायचा. राजाच्या वर्गात तशी बरीच मुलं मुली साधारण आर्थिक स्थिती असल्या कुटुंबातीलच होती, पण तसं ती दाखवीत नव्हती. छान चौकीत राहत होती. मोठमोठ्या बाता मारीत होती. उगीचच ढगात गोळ्या सोडीत होती. परवाच नानानं व यव्वानं पुण्याहून येताना राजासाठी शर्ट पॅन्ट आणली आणि सुमासाठी छानशी सहावारी साडी आणली होती. आपल्याला मूलबाळ नाही, निदान तुकादादाच्या मुलामुलीला तर कपडं घेऊया म्हणत यव्वानच पुढाकार घेतला होता. त्या दिवसापासून राजा खुश होता. पुन्हा पुन्हा केसावरनं कंगवा फिरवीत होता. तर सुमा नवी साडी नेसून आपलं उमलतं तारुण्य आरशात बघून खुदकन गालात हसायची. साडी परिधान केलेल्या सुमाचा गोड गालगुच्छा यव्वा घ्यायची.
साडीतल्या सुमाला बघून सखूला भलतीच काळजी लागली. पोरगी उपवर झाली, तिच्या लग्नाचं बघावं लागणार. तिच्या लग्नाच्या हुंड्याच्या खर्चासाठी पैसा कुठून आणणार? पैसा नाहाय म्हणून गप्प बसून चालतंय काही? वयात आलेली पोरं, आपली परिस्थिती गरिबीची म्हणून वय वाढायचं थांबणार आहे काय? पोरीच्या जातीला योग्य वयात उजवलं म्हणजे बरं असतं या. पाडाला आलेला आंबा बघून रागू घुटमळत राहत्याल. भिरभिरत्या नजरेनं केव्हा चाकाचोळा घेत्याल सांगता येत नाही. पोरीला डाग लागण्याआधी उजवलं पाहिजे, मालकाच्या कानावर घातलं पाहिजे, लेकीला जपलं पाहिजे. सुमाला नजरेआड करून चालणार नाही. गरिबांच्या अब्रूवर घाला घालायला रानबोकं पावला पावली तयार आहेत. श्रीमंत माणसं बघून नजरेआड करत्याती, झाकून नेत्याती, पण गरिबाचं मात्र वांग वासून उघडं करून बघत्यात. जगाची जगरूढच तशी आहे. आपण आपलं नेकीनं चालावं, भावभावकीच्या मर्जीनं राहावं, आपण हरण काळजानं सुमाला जपावं असं सखूला वाटत होतं. सकून तुकाच्या कानात सुमाच्या लग्नाचा भुंगा सोडला. अगोदरच तुका खर्चानं कर्जानं हबकला होता. तुकाच्या मोडक्या संसाराला नाना व यव्वा अदनमधनं टेका लावित होती, पण तो पुरा पडत नव्हता. तुका दादा पोटाला चिमटा घेऊन पै पैसा जोडत होता, पण वाढत्या महागाईनं खर्चाचा मेळ बसत नव्हता. पुन्हा पुन्हा पिकं घेण्यामुळे जमिनीचा कस कमी झाला होता. रानाला सवड मिळत नव्हती, वर खतं परवडत नव्हती. धान्याच्या भाजीपाल्याच्या किमती वरचे वर ढासळत होत्या. वर खतं मात्र दुपटी तिपटीनं चढ्या दरानं वाढत होती. मर मर कष्ट करायचं, आलेलं उत्पन्न व्यापाऱ्याच्या हवाली करायचं. आपल्या हातात काय आहे? आज ना उद्या अच्छे दिन अच्छे दिन येतील म्हणत डोळं पांढरं व्हायची पाळी आली या. तुकादादाचं मन कशातच लागत नव्हतं. सुमाला उजवायचं, तिच्या लग्नाचं बघायचं, मग खर्चाचं कसं भागवायचं, हा गुंता काय सुटत नव्हता. सोपाना, रामा, पांडा मारुतीच्या कट्ट्यावर गावरान गप्पा मारत बसलं होतं. घरी करमेना म्हणून तुकादादा तिथं येऊन बूट टेकून बसला. तसा नामा तुकाला बघून खदा खदा हसला आणि म्हणाला, दुष्काळात खंगलेलं जित्राप कसा असतंय तसा तुकादादा दिसतोय. मर्दा जरा खात पीत जा, एवढं कमवून कुणाची धन करायची आहे? पाटीला पोट चिकाटलंय, काय खातूया काय कुत्र्याला घालतूया रे?
कशाचं खातंय? सावकाराच्या कर्जाचा विचार करत घुंगत घेऊन बसतंय. कर्ज कुणाला नाही? बिन कर्जाचं कोण हाय? एवढं मोठं सरकार, पण त्याच्या डोक्यावर ही जागतिक बँकेचं कर्ज आहे. सरकार कर्जाला घाबरतंय काय? उद्योगपती व्यापारी कर्जाला डरत्यात काय? कंपनी काढतेत, कर्ज रोका उभं करत्यात, जमलं तर नफ्यात दाखवत्यात, नाही तर कंपनी बुडीत काढत्यात. सरकार त्यांना उचलून धरतं. शेतकऱ्याला आश्वासनाचं सवलतीचं गाजर दाखवत बसतं, वर्षानुवर्ष नादाला लावतं आणि आपण खुळं म्हणून ऐकत बसतोय. सोपाना तावा तावानं बोलत होता. परवा सोसायटीच्या लोकांनी खंडूच्या जमिनीचा लिलाव काढला होता. त्याच्या मायला वसुली अधिकारी तोंडाला येईल ते वाईट वंगाळ बोलत होता. घरातल्या चीजवस्तू बाहेर फेकत होता. पण खंडूचं नशीब जोरावर. त्याच्या पोरानं कोर्टाकडून सक्तीच्या वसुलीला जप्तीला लिलावाला स्थगिती आणली. कोर्टाची स्टे ऑर्डर दाखवताच सेक्रेटरी वसुली अधिकारी सोबत आला पोलीस हात हलवत परत गेलं. आजचं मरण उद्यावर गेलं. खंडूचा लिलाव तरी थांबला, पांडू म्हणाला. खंडूच्या लिलावाची चर्चा ऐकून तुकादादा मनात सरकला. कत्तलखान्यात नंबराला लागल्या जनावरासारखी आपली अवस्था झाली. या ह्या वर्षी उसाच्या बिलावर रंगा सावकाराचं कर्ज व्याजासह भागवलं पाहिजे, नाहीतर रंगा सावकार देखील आपल्या नांदत्या घरावरनं उभ्यानं नांगर फिरवायला कमी करणार नाही. कोऱ्या स्टॅम्प पेपरवर सह्या घेतल्यात. रंगा सावकार काय काळंबेरं करेल ते सांगता येत नाही. आपल्या हातानं आपणच पाचर मारून घेतली. या कर्ज घेताना भावनेच्या भरात कोऱ्या स्टॅम्प पेपरवर केलेल्या सह्या आठवून तुकादादाला भडभडून येत होतं. पण चार चौघात बसल्यामुळं भावनिक मानसिक ताणतणाव हलका होत होता. तुकाला तेवढंच बरं वाटत होतं. उसाचं खोडवं पीक होतं, त्यामुळं कारखाना लगेच ऊसतोड देत नव्हता. आडसाली लागणीच्या उसाला पहिल्यांदा ऊसतोड, त्यानंतर खोडव्याला सुरुवात करणार. पार फेब्रुवारी मार्च महिना उलटणार, मग उसाला तोड येणार. तोपर्यंत उसाची पार चिपाड होऊन जाणार, वजन घटणार. कुणाला सांगून कोण आपलं ऐकणार आहे? जो तो आपलं आपलं बघणार. रंगा सावकाराचं चक्री व्याज वाढत जाणार.
जसा उन्हाळा येणार तसा विहिरीच्या पाण्याला आट येणार. विहिरीच्या पाण्याचा तरी कसा निभाव लागणार? जो तो आठ पंधरा दिवसाला जमिनीत बोरवेल घेतोय. पाण्याची पातळी घटतीया. चारशे फुटावर पाण्याची पातळी गेली या. पाणी जमिनीत मुरलं तर येईल. विंधीन विहिरीतून पाण्याचा वरचेवर उपसा होतोय. मग आपल्या विहिरीचं झर पाझर कसं दम काढायचं? शेतीला पाणी कसं द्यायचं? उग झऱ्याला पाणी मुंगळा मुंगळा येतंय. आपल्या ऊसाचं जाग्यावरच वाळवण होतं की काय असं तुकादादाला वाटत होतं. एक सरळ करेपर्यंत दुसरं संकट आडवं येत होतं. दुष्काळात तेरावा महिना यावा तसा अचानक रात्री उसाच्या रानातनं गेलेल्या लाईटच्या तारा एकमेकावर वाऱ्यानं आदळून शॉर्ट सर्किट झालं. शॉर्ट सर्किटच्या ठिणग्या उसाच्या वाळल्या पाचाडावर पडून पेट घेतला. वारा जोरात सुटला होता. बघता बघता उसाच्या फडानं पेट घेतला. पेटलेला उसाचा फड बघून माणसं धावत पळत आली, पण आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. अग्नीपुढं कुणाचं काय चालत नाही म्हणत माणसं मागं सरकत होती. जीवापाड जपला ऊस धडाधडा पेटताना सकून तुकादादानं आकांत मांडला. राजा भेबान होऊन आक्रोश करीत होता. तुकादादाचा आक्रोश ऐकून इतर माणसं हळहळत होती, पण भडकलेल्या अग्नीपुढं हातबल होती. साखर कारखान्याच्या अधिकाऱ्याला कळवलं तेव्हा ते म्हणाले, कोशिश करतो, आज जमेल असं वाटत नाही, परंतु उद्या ऊसतोड कामगाराची टोळी पाठवून देतो. परंतु जळक्या ऊसाला दर कमी राहतो, शिवाय टनेजमध्ये ठराविक पर्सेंटेजमध्ये वजावट केली जाते, हे तुम्हाला माहीत असावं. आता आयुष्याचीच वजावट होत आली आहे. चोहो बाजूनं संकटाचे फटके खात आलोय, त्यात आणखी एक फटका. कुठवर नुकसान सोसायचं? खोकायला देखील अवसन राहिलं नाही. मानवनिर्मित निसर्गनिर्मित संकटानं पार पेकाट मोडून गेलाय. हात पाय मोडल्यागत झालंय. जगावं का मरावं हाच प्रश्न डोळ्यांसमोर भूतासारखा नाचत होता. अवतीभोवतीची धनदांडगी माणसं जणू काय आपल्याकडे बघून छदमीपणा हसतायत. आगीच्या ज्वाळा अकराळ विक्राळ जबडा वासून आपल्याला गिळंकृत करताहेत असा भास तुकादादाला होत होता. तुकादादा बसल्या जागी भुई चाचपत होता.
सुभान सुखात लोळत होता. आय पांढरीला विसरला होता. आपला जमिनीचा हिस्सा सेक्रेटरीला विकून मोकळा झाला होता. त्यावेळी सुभानच्या नादी लागून नानानं पण आपला हिस्सा कवडी मोल भावानं विकला होता. तो सेक्रेटरी तुकादादाला शेजार धर्मानं न वागता जेरला आणत होता. किरकोळ कारणावरून हुज्जत घालायचा. तुकाविरुद्ध बांधफोडीची खोटी केस दाखल करायचा. कारण एकच, ते म्हणजे तुकानं वैतागून त्याला जमीन द्यावी म्हणून सेक्रेटरी डावपेच करत होता, गावगुंड्या करीत होता. सोसायटीनं गेल्या वर्षी अटॅचमेंट दिलेली रक्कम अजून वांद्यात होती. तुकानं इतर शेतकरी मित्रांच्या साह्यानं सेक्रेटरीवर केस दाखल केली होती. सहकार न्यायालयात भिजत घोंगडं पडलं होतं. सेक्रेटरी सहकार सोसायटीत खर्च टाकून केस चालवत होता. तुका वकिलाची फी भरून डब घाईला आला होता. सेक्रेटरीनं सरळ सरळ विश्वासघात केला होता. तुकादादाचा केसानं गळा कापला होता, पण सगळा पुरावा सेक्रेटरीच्या बाजूनं. तुकादादानं डोळं झाकून सह्या केल्या होत्या. विड्रॉल फॉर्मवर सही केली होती. सेक्रेटरी डोक्यानं चालला होता. आजपर्यंत त्यानं अनेकांना गंडवलं होतं. तुका बिचारा साधा भोळा, त्याच्या दोन्ही भावांची जमीन गोड बोलून खरेदी केली आहे. आता तुकाचा हिस्सा कसा बळकावायचा याचा आडाके सेक्रेटरी बांधित होता. सेक्रेटरीच्या कारस्थानाला तुकादादा मेचत नव्हता, म्हणून सेक्रेटरी वारंवार कुरघोड्या करायला बघायचा, पण त्यांचा डाव त्याच्या अंगलट यायचा. तरी पण सेक्रेटरी आपलं तिरपागडं डोकं चालवून कोणत्या ना कोणत्या कुरापती काढून तुकादादाला हैराण करीत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.